नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
लातूर शहरातील काँग्रेस भवन येथे असंघटित कामगारांसाठी कामगार जोडो अभियानांतर्गत मेळावा संपन्न.
साहेबांशी मला वेळ दिली, त्यांनी कन्फर्म केलं आणि सांगितलं वेळ दिलेली नाही. तर कारवाईमध्ये आला निरोप. ते मला म्हणल्यावर तुम्हाला वेळ नाही दिलेली साहेबांनी आणि तुम्हाला हे करता नाही येणार. मग मग ते पोलीस पकडायला लागले इथनं बाजूला.
जेवढ्या आपल्या ह्या आहेत कृषी उत्पन्न बाजार समित्या, त्या ठिकाणी जेवढे हमाल आपले आहेत, माथाडी कामगार आहेत, त्यांना पण एकत्र करा. सध्या माथाडी कामगार मी संचालक आहे, तर ते पण आपण कशा नोंदणी करायच्या मी तुम्हाला करून देतो. विनाकारण जो भ्रष्टाचार चाललाय, पैसे खाण्याचं काम चाललंय, ते आपण बाजूला करू. न्याय हक्क तुमचा कसा मिळेल त्यासाठी आपण हे प्रयत्न करू. तुम्ही सगळेजण चांगलं काम करताय त्याबद्दल शंका नाही. होळीकर साहेबांसारखे आणि गौस गोलंदाज हे धडाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत आणि साहेब स्वतः जाधव साहेब इकडे तुमचं नेतृत्व करतायत, हे आनंदाची गोष्ट आहे. अमित भैया मी पुढे बोलायला नको, कुठं जाणार ते माहिती तुम्हाला, जाणार का कुठेतरी, कुठं जाणार? हा हा ते भवितव्य एक नंबर खुर्चीचं भवितव्य लक्षात ठेवा. काय होतं, मी इथं इथून बोलणं जास्त बरं राहणार नाही, लय अडचणीचा विषय येतो, पण हे झाल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही काम आहे बघा, त्यांनी त्यांचं काम केलं, विलासराव देशमुख साहेबांनी त्यांचं काम केलं, अमित भैया त्यांचं काम करतात, धीरज भैया त्यांचं काम करतात. आपलं काम आहे की कामगार जोडो, म्हणून आपण कामगार जोडो अभियान केलं, लक्षात ठेवा. सगळ्या कामगारांना आपल्याला जोडायचं, पुढे घेऊन जायचं, हा निर्णय आपला पक्का करा.
शिंदे, अध्यक्ष, असंघटित कामगार कर्मचारी काँग्रेस, महाराष्ट्र प्रदेश. देशभर संघटित आणि असंघटित कामगार असे दोन विभाग झाले. याच्यामध्ये संघटित कामगार हा जो विषय आहे त्यामुळे कामगार कायदे ज्यांना लागू होतात तो संघटित कामगार, आणि ज्या कामगारांना कोणताही कामगार कायदा लागू होत नाही ते असंघटित कामगार. हे असंघटित कामगारांना एकत्र करण्याचं काम राहुल गांधींच्या नजरेत आलं आणि त्यांनी सांगितलं की हे प्रश्न यांचे सोडवले पाहिजेत. आणि मग देश पातळीवर काँग्रेसच्या अंतर्गत असंघटित कामगारांसाठी एक विभाग सुरू केला आणि त्याचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर उदितराज म्हणून यांची नियुक्ती केली आणि महाराष्ट्राची जबाबदारी त्यांनी माझ्यावर दिली. आणि महाराष्ट्राची जबाबदारी आपल्यावर दिल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात जाऊन त्या सर्व कामगारांना जोडलं पाहिजे, त्यांचे प्रश्न समजून घेतले पाहिजेत आणि एकत्रितपणे हे प्रश्न सरकारकडे मांडले पाहिजेत अशी भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली. आणि म्हणून गेले दहा दिवसापासून आपला दौरा सुरू झाला. अनेक जिल्ह्यांमधनं माझा दौरा आता चालू आहे. आज इथलं झाल्यानंतर उद्या ला सोलापूरलाही आपला कार्यक्रम आहे. तर अशा वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन आपण हे प्रश्न समजून घेतोय आणि जे प्रश्न आपल्यासमोर येतात ते सरकारच्या बरोबर ते प्रश्न मांडले पाहिजेत, जिथं आवश्यकता आहे तिथे भांडले पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आपली आहे.
या चर्चेदरम्यान किंवा दौऱ्यादरम्यान दोन तीन गोष्टी माझ्यासमोर आढळल्या. त्याच्यामध्ये ज्या योजना ज्या आहेत, एकंदरीत सर्व कामगार कायदे देशात जे आत्ता अस्तित्वात आहेत संघटित कामगारांसाठीचे, ते सर्वच्या सर्व कायदे हे केवळ आणि केवळ काँग्रेसच्या सरकारने केले. एकही कामगार कायदा हा दुसऱ्या पक्षाच्या सरकारांनी कधीही केलेला नाही. असंघटित कामगार तर दुरापास्त, असंघटित कामगारांसाठी सुद्धा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार कल्याण मंडळाची स्थापना ही काँग्रेसच्या सरकारने केली. सुरक्षा रक्षकांसाठी सुरक्षा रक्षक कायदा हा देखील महाराष्ट्र शासनाने काँग्रेसच्या आधिपत्याखाली त्या ठिकाणी झाला. माथाडी कायदा हा जगभरासाठी पथदर्शी कायदा आहे, हा देखील कायदा महाराष्ट्राने ह्या जगाला त्या ठिकाणी दिला, तो काँग्रेसच्या नेतृत्वाखाली. त्याचबरोबर इमारत आणि दुरुस्ती निर्माण जे बोर्ड आमचं तयार झालं बांधकाम कामगारांसाठीचं, त्यांच्यासाठीचा कायदा हा केंद्राने केला यू पी एचे गव्हर्नमेंट असताना आणि डॉक्टर मनमोहन सिंग हे पंतप्रधान असताना. हे कायदे करायचं काम काँग्रेसने केलं, परंतु हे आताचं सरकार जे आहे ते मात्र या कायद्यापासून दुरापास्त होतं. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं, माथाडी कामगार कायदा हा असंघटित कामगारांसाठी जगभरातल्या सर्व संघटनांनी त्याला नावाजलं, इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन सांगितलं या माथाडी कायदा जो महाराष्ट्रामध्ये आहे हा जगभरातल्या असंघटित कामगारांसाठी पथदर्शी आहे. महाराष्ट्रात मात्र आपलं सरकार, आपलं म्हणायचं का त्याला कोणाचं म्हणायचं मला माहीत नाही, तर महाराष्ट्र सरकार हे हा कायदा रद्द करायला चालले किंवा त्याच्या अटी शर्थी शिथिल करायला चालले, त्याला नग द्यायला कायद्याला काम चालू आहे आणि त्याला परावृत्त करण्यासाठी आम्हाला आता असंघटित कामगारांना संघटित करून लढण्याची वेळ आली आणि आम्ही हे लढणार, हा देखील आमचा उपक्रम त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून सरकार केंद्रातलं आणि राज्यातलं कामगारद्रोही काम करतंय, कामगारांच्या विरोधात काम करतंय, त्याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे, त्यासाठी असंघटित कामगारांनी एकत्र केले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि मग प्रदेश अध्यक्ष आमचे नानाभाऊ पटोले साहेब यांच्या आदेशानुसार राज्यभर हा दौरा सुरू झाला. आज सकाळीच नांदेडलाही आमचा मोठा मेळावा झाला, त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब उपस्थित होते. त्यांनी एक सूचना केली की ड्राफ्ट तयार करा आणि आमच्यासमोर द्या की काय कायद्यामध्ये नेमके बदल हे सरकार करायला चाललंय आणि तुम्हाला काय अपेक्षित आहे ते आपल्याकडे द्या. आपण या अधिवेशनामध्ये किंवा येणाऱ्या अधिवेशनामध्ये काँग्रेस तुमच्याबरोबर राहील, ते कामगारांचे कायदे टिकवण्यासाठी प्रयत्न करेल असं आश्वासन त्यांनी आपल्याला दिले. त्याचाच एक भाग म्हणून आज लातूरमध्ये आज ही बैठक पार पडली, छोटेखानी मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये वेगवेगळे प्रश्न जे कामगारांचे आता इथे येत आहेत तेही प्रश्न घेऊन आपण नजीकच्या काळामध्ये आमची लढा त्या ठिकाणी उभा करणार आहोत, असं आमचं त्या ठिकाणी नियोजन ठरलेलं आहे. धन्यवाद.
तर प्रश्न कोणते आहेत प्रामुख्याने लातूरच्या असंघटित कामगारांना?
लातूरमध्ये देखील असंघटित कामगारांच्या संदर्भामध्ये मोठा जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो आमचं जे बांधकाम कामगार कल्याण मंडळ आहे त्याच्यामध्ये हजारो कोटी रुपये पडून आहेत.
त्याच्या ज्या योजना राबवल्या गेल्या पाहिजे त्या प्रभावीपणे सरकारकडनं राबवल्या गेत गेल्या जात नाहीत. राज्यभर या योजनेमध्ये भ्रष्टाचाराची प्रकरणं आमच्यासमोर त्या ठिकाणी येतात. काही ते इतर पक्षांचे लोक किंवा सरकारी पक्षांचे लोक जे आहेत त्यांच्या घरी त्यांच्या कार्यालयामध्ये जे साहित्य वाटप करण्याचं काम आहे त्यांच्या घराकडे चाललंय आणि सरकारी अधिकारी ते हातावर हात बांधून ब-, शांत बघत बसलेत. बघ्याची भूमिका त्यांनी घेतली. जे जेवण त्यांना दुपारी देत होतं माध्यान्ह भोजन या आमच्या इमारत आणि बांधकाम कामगार कल्याण मंडळामध्ये दिलं होतं, त्याच्यामध्ये ज्या कंत्राटदार नेमलेत त्याच्याकडनं बरेचसे घोळ त्या ठिकाणी चालू आहेत, चुकीची प्रकरणं चालू आहेत. ही सगळी प्रकरणे एकत्रित करून राज्य सरकारकडे आम्ही देणार आहोत आणि सगळं घोटाळा थांबला पाहिजे गरिबांचा आहे. त्यात एक मुख्य मुद्दा असा आहे की अधिवेशनामध्ये आणि इतरही ठिकाणी जे बोर्ड सगळे लागलेत आता जाहिरातींचे ते इमारत आणि बांधकाम कामगार कल्याण मंडळाचेच लागलेत. सरकारकडे दुसऱ्या कुठल्याही योजना नाहीत, ही एकच योजना आहे ती सांगतात तेही काँग्रेसने केलेली. या योजनेचे बोर्ड जाहिरात जी केली जाते ते विनाकारण म्हणजे गरिबांचे जे पैसे आहेत, कष्टकऱ्यांचे पैसे आहेत, त्यांच्या पैशाची उधळपट्टी स्वतःचे चेहरे चमकवण्यासाठी हे सरकारमध्ये लोक करतात. त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. तो गरिबांचे पैसे त्यांना गरिबांच्याकडे गेले पाहिजेत, ही आमची त्या ठिकाणी भूमिका आहे.
तर आपण इतके वर्ष काम करताय असंघटित कामगारांसाठी, यांची महाराष्ट्रात किंवा आपल्याकडे गणना झाली पाहिजे, यासाठी काय प्रयत्न केले, ते स्टेटस काय आजच्या डेट?
आपण अतिशय चांगला प्रश्न विचारला. आतापर्यंत केंद्र सरकार आणि राज्य सरकार याच्याकडे असंघटित कामगारांची संख्या नाही. आता कुठलीही यंत्रणा याच्यावर काम करत नाही. दुर्दैवाने कोविडच्या वेळेला ज्या वेळेला हे असंघटित कामगार रस्त्यावर आले, अनेकांचे मृत्यू झाले, रेल्वेच्या रुळावर काही लोक गेले, काही रस्त्यात अपघातात मृत्यू पावले, सगळ्यांच्या पायातनं रक्ताचे रक्ताळलेले पाय आपण पाहिले. त्यावेळेला या देशाने पाहिलं की असंघटित कामगारांची संख्या एवढी मोठी आहे आणि त्यांना त्यांची कुठेही नोंद नाही, त्यांना कुठलीही सामाजिक सुरक्षितता नाही. यांच्यासाठी कायदा करायला पाहिजे, यांची नोंद करायला पाहिजे. ही सरकारकडे आम्ही केंद्र सरकारकडे मागणी केली, केंद्र सरकारने ते काय ऐकलं नाही. शेवटी सुप्रीम कोर्टाकडे जावं लागलं. सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केली की यांची कुठेतरी नोंदणी करा आणि मग ते ई श्रम कार्ड हे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने सुरू झालं, पण तेही सक्षमपणे काम चालू नाही. खरं वास्तविक याची कठोरपणे अंमलबजावणी झाली पाहिजे, त्यांची नोंदणी पहिली झाली पाहिजे आणि मग त्यानंतर सामाजिक सुरक्षितता त्यांना लागू केली पाहिजे, ही आमची भूमिका.